काही काय ना ते बाईक काही काय इथला उभ्या यात राहतच नवं नवं लग्न होईल ज्या जोडपा राहतच त्या फिरायला गे का तसा मागे पाहिजेच आमले पडले लई नाही लई गो का तसं फुगी भटत डेडेर ना माग तुम्ही अर्धा वय नाफाळ डफळे तुम्ही लाजा नाही वाटतेस का ते नवं जोड पाहिजे बरोबर त्यासना वय ना, ना ज्या जोडपाय त्यासले वाट लावण पाहिजे ना आणि गरमा दाती नको म्हणजे त्या आमले लई पण जातच पण जवळ त्या बिचारा रोमॅंटिक फोटो काढतस किंवा हातमा हात धरीसरीत चालणार लाजा वाटण्यात का त्यासले इथला जण होतात संगेत त्यासमोर समोर ही, ही हा करीत हातमा हात धरेत कसा आपण फोटो काढेत मग कोण काढेन मग तुम्ही काढशात तसा फोटो पहिली बात तर तुम्हाला काम नाही होत जावा ना त्याचं बरोबर घ्यात घ्यात आको मग काढ्या करा या कामनासाठी गेलात तुम्ही लाज नाही वाटत का आणि त्या नवं जोडप कोठे फिरीन फार फार उंच टेकड्या टुकड्यासवर स्वर तुमले तुमले लई घे का तुमले खाले सोड घे का त्यामुळे आपण आखो फुगी बटान हा आणि काही तर इथला निर्लज्ज राहतच त्या म्हणजे नव जोडपणा हानी म्हणून म्हणा नवं जोडपण का जुला जोडप सम अर्धा वय आलाच निंद उल्लासनी असं जाऊच नाही पहिली बात तर या मॅनर्स एकदम खराब आहेतच तर जरा असं समायस राह आपली इज्जत पण काही काय अखो नंदा जातीस ज्या फ्रँक आहेत त्याच गोष्ट वेगळी आहे पण तो भाऊ ती आपली भाऊजणी बरोबर मिक्स होईन का ती बहीण ना देखत तिथले तर मॅन डोकं पाहिजे की नाही नि ताती उठो जवळ देखो तव जावांसाठी म्हणत असा जीव करस ना असा नातेवाईक असले ना तर शीता खाई वरतो ढकली देऊ काही काम नाही तुम्ही लढाय लावणसाठी येतच तुम्ही लग्नेस मा तुमले कोण चांगलं देखावस नाही कवी अस ना घर मग दाती घुशीन फुटावीन आणि लायसन पैसे आखो घर